नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण मुख्यमंत्री माझी ladkibahin yojana याविषयी बोलणार आहोत. BREAKING NEWS, आज सकाळपासून महाराष्ट्रातील महिलांना मोठा धक्का. लाडक्या बहीण योजनेत हे 10 मोठे बदल लागू. यूट्यूबवरती तुम्हाला आज दुपारी 1 वाजता चेक करा. 1 december पासून खात्यात रक्कम येण्यास सुरुवात. असे फेक व्हिडिओ व्हायरल होत आहे. अशा व्हिडिओला खोटं म्हणण्याचं कारण, विधानसभेच्या निवडणुका होऊन 10 दिवस उलटले तरी सुद्धा अजून सत्ता स्थापन नाही महाराष्ट्रात. अशी काय वेळ आली ज्याचा चेहरा दाखवून मतं घेतली गेली. असे आपले महाराष्ट्राचे होतकरू काळजी वाहू. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही. येथे प्रश्न उपस्थित होतो, 2100 रुपये कधी? जोपर्यंत महाराष्ट्रात सत्ता स्थापन होत नाही. म्हणूनच ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मुख्यमंत्री माझी ladkibahin ह्या योजनेसंबंधित महिलांचे 5 प्रश्न. प्रश्न तुमचे, उत्तर माझे. पहिला तुमचा प्रश्न, पैसे कधी? सत्ता स्थापन झाल्यानंतर कृती कार्यक्रम व वेळापत्रक जाहीर होणार. प्रश्न दुसरा, यापुढे अर्जाची प्रक्रिया कशी असेल किंवा मला परत अर्ज भरावा लागेल का? परत अर्ज करण्याची आवश्यकता नाही आणि ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले त्यांनी परत फॉर्म भरावा. तिसरा प्रश्न, मग अर्जाची पात्रता काय असेल? माझ्या लाडक्या बहिणीसाठी नवीन शासन निर्णय. आता 4 चाकी तसेच 2.5 लाख उत्पन्न आयकरदाता वगळता सर्व महिला पात्र, म्हणजेच नियम पूर्वीप्रमाणेच आहे. चौथा प्रश्न, या योजनेचे पैसे कसे येणार? बँकेत सरळ आधार डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिटरी ट्रान्सफर द्वारा जमा होतील आणि यासाठी कोणत्याही विशेष बँक खात्याची गरज नाही. पाचवा प्रश्न, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण? एकनाथ शिंदे तर नाहीच नाही. 104चा ताप आणि बाकी मीडिया ज्यांना पुढे करत आहे भावी मुख्यमंत्र्यासाठी देवेंद्र फडणवीस. मात्र भाजपकडून शिक्कामोर्तब अजून नाही झालेला आहे आणि दुसरा मुख्यमंत्री आला म्हणजे ladkibahin yojana चालेलच सांगता येत नाही. महायुतीमध्ये ज्या पक्षात जास्त जागा त्यांचाच मुख्यमंत्री. येथे परत प्रश्न उपस्थित होतो, महिला मुख्यमंत्री आली तर योजना चालू राहील, मात्र लाडक्या बहिणीचे पैसे जानेवारीपर्यंत मिळणार नाही. तुम्हाला हे माहीत आहे का? तुम्ही UPI द्वारा ladkibahin योजनेचे पैसे ट्रान्सफर करू शकता. हा फॅक्ट तुम्हाला माहीत होता का? माझे मत, 2 तारीख उलटून गेली तरी सुद्धा महाराष्ट्रात सत्ता स्थापन झालेली नाही. त्यामुळे ladkibahin yojana डगमग दिसत आहे आणि त्यामुळे नवीन मुख्यमंत्री ही योजना चालू ठेवतीलच यात साशंक आहे. बाकी ही योजना कोणत्याही प्रकारच्या कराघातापासून सुरक्षित आहे. याचा अर्थ या योजनेवर कोणत्याही प्रकारचा टॅक्स स्लॅब लागत नाही. मात्र खाजगी किंवा सरकारी बँकिंग प्रणालीमध्ये मासिक शुल्क आकारले जाऊ शकते. अशा पद्धतीनं आपला आजचा व्हिडिओ होता. बाकी तुमचा याविषयी काय मत आहे जरूर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.